सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढील भाग. जागतिक स्तरावर लोकशाही कशा प्रकारे फुलत गेली त्याचा आढावा आपण घेत आहोत. प्रत्येक व्यक्ती सुखाचा समान अधिकार आणि त्याच्या उत्कर्षाची संधी हे अमेरिकन आणि ब्रिटिश लोकशाहीचे श्रेष्ठ तत्त्वज्ञान हे लोकराज्याचे मूळ आहे. त्याची कालांतराने वृद्धी होऊन लोकशाही बळकट आणि समृद्ध झाली. माणसाच्या उत्कर्षाच्या आड येणाऱ्या प्रबळ धर्मसत्ता, कठोर राजसत्ता यांच्यामधील संघर्षातून अनेक मन्वंतरे घडून आली. धर्मगुरूंची भ्रष्ट सत्ता फेकून देऊन त्यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या अद्भुत चौकटीत लोकशाहीची पुष्पवेली गुंफली, ज्याला आपण संविधान म्हणतो. हे संविधानच संपूर्ण मानवजातीच्या उत्कर्षाचे, शिखर वैभवाचे आणि शीर्ष विकासाचे स्फूर्ती केंद्र बनले आहे. उच्च कुळात जन्म, पारमार्थिक अधिकार, भौतिक संपदा आणि धनाची प्राप्ती होणे यासारख्या अनेक गोष्टी नशिबावर अवलंबून असल्यामुळे ती विषमतेला कारणीभूत होतात. परंतु ज्ञानसंपदा ही मानवाच्या स्वाधीन आणि त्या ज्ञानसंपदेच्या जोरावर विषमतेवर मात केली जाऊ शकते. सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात समता निर्माण झाल्याशिवाय लोकराज्याला अर्थ प्राप्त होत नाही आणि सर्व प्रकारची समता प्रस्थापित करण्याचे प्रभावी साधन म्हणजे भौतिक ज्ञान होय. याशिवाय शास्त्रीय ज्ञानाचा लोकराज्याशी किती जवळचा संबंध आहे हे ब्रिटिश लोकराज्याच्या इतिहासाचे परिशीलन केल्यानंतर कळून येते. सर्व प्रकारच्या दास्यात अज्ञानजन्य दास्य हे मानवी प्रतिष्ठेला अत्यंत घातक आहे, कारण त्यामुळे मानवाचे मनच प्रज्ञात होते आणि मग त्यात प्रज्ञावंत समाज आणि प्रज्ञाहत समाज असे दोन गट निर्माण होतात. त्यातूनही विषमता निर्माण होते. लोकशाहीत प्रत्येक मनुष्य स्मशानभूमीवर समभूमीवर असून तत्वता तरी तो भावी राज्यकर्ता आहे असे गृहीत धरले जाते आणि राज्यकर्त्या पुरुषाच्या मनाला जी रग असणे आवश्यक आहे ती ज्ञानावाचून दुसऱ्या कशाने उत्पन्न होणे शक्य नाही. म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दलित पददलित समाजाला प्रथमतः शिक्षण घेण्याचे आवाहन केले. ज्ञानावाचून आपल्या समाजाची उन्नती होणे अशक्य आहे असे बाबासाहेबांनी आपल्या समाजाला वारंवार सांगितले. अशिक्षित, भोळे भाबडे, वेडे वाकुळे, साधे बालिश मनाचे, निष्पाप निष्कपट वृत्तीचे लोक अध्यात्म क्षेत्रात कितीही उंच पातळीवर गेले असले तरी राष्ट्रीय व्यवहारात आणि विशेषतः लोकशासनात अशा लोकांना कसलेही स्थान प्राप्त होणे शक्य नसते. बाबासाहेबांनी हेरले होते की ज्ञान ही सर्व संजीवनी आहे, ज्ञान हेच सामर्थ्य आहे, ज्ञान हेच राष्ट्रीय मोक्ष आहे. हा सिद्धांत त्यांनी आपल्या मनपटलावर कोरून ठेवला आणि मगच त्यांनी आपल्या समाज बांधवांना शिक्षणाशिवाय उन्नती आणि उत्कर्षाचा मार्ग सापडू शकत नाही असे समजावून सांगितले. विशेष म्हणजे जगातील कोणत्याही कालखंडाचा, देशाचा किंवा प्रांताचा इतिहास आपण चिकित्सक दृष्टीने पाहिलं तर आपल्याला असे दिसून येते की जिथे जिथे समता होती तिथे तिथे उन्नती आणि उत्कर्ष जनतेने घडवून आणला आणि जिथे प्रखर विषमता होती त्या त्या देशाची अधोगतीच झाली. अमेरिका व ब्रिटन आणि पश्चिम युरोपातील स्वित्झर्लंड व हॉलंड या देशात लोकशाही यशस्वी झाली. तेथील लोकांना विद्या आणि बुद्धी प्रामाण्य यांचे उज्जीवन, धर्मसुधारणा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, समाजवाद आणि राष्ट्रनिष्ठा या अखंड प्रवाहातून न्हावून निघावे लागले. या तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने युरोपातील जी राष्ट्रे अर्वाचीन झाली तीच जगात उदयास येऊन समर्थ आणि बळकट झाली व तिथेच लोकशाही मूळ धरू शकली. स्पेन, पोलंड, झेकोस्लोव्हाकिया तसेच पूर्व युरोपातील रशिया व बाल्कन राष्ट्रे यांनी या तत्त्वज्ञानाचा स्वीकार केला नाही, म्हणून विसाव्या शतकाच्या प्रारंभापर्यंत ती राष्ट्र अज्ञान, दंडसत्ता व शब्दप्रामाण्य या गर्तेत खितपत पडली. त्यांना स्वतःचे स्वातंत्र्य साधे टिकवता आले नाही. लोकशाही जर टिकवायची असेल, बळकट करायची असेल तर विद्या व बुद्धी प्रामाण्य, धर्मसुधारणा, स्वातंत्र्य, समता व बंधुता, समाजवाद आणि राष्ट्रवाद या मौलिक तत्त्वज्ञानाचा अवलंब केल्याशिवाय गत्यंतर नाही. एकोणीसशे तीसपर्यंत पश्चिम युरोपीय या मौलिक तत्त्वज्ञानाचा म्हणजे विद्या व बुद्धी प्रामाण्य, धर्मसुधारणा, स्वातंत्र्य, समता, बंधुता, समाजवाद आणि राष्ट्रनिष्ठा या समाजरचनेच्या मूल तत्त्वांचा भारताने अंगीकार केला आणि त्यांना आत्मसातही करण्याचा प्रयत्न केला आणि समाजाला नव्या धर्माची दीक्षा देण्याचे कार्य निरंतर सुरू केले. वैयक्तिक जीवनात आत्मप्रत्यय ढळताच मनुष्य आत्महत्येला प्रवृत्त होतो. राष्ट्रीय जीवनात प्रत्यक्ष शारीरिक आत्महत्या झाली नसली तरी संपूर्ण शरणागतीच्या रूपाने राष्ट्रात राष्ट्र आत्महत्या करीत असते. ब्राह्मणी वर्णव्यवस्थेमुळे असे अनेक क्षण दुर्भाग्याने या देशाच्या वाट्याला आले. विवेक आणि नीती संपली की सारेच नष्ट होऊन जाते. धर्मामुळे एवढे अरिष्ट आपल्यावरती ओढवले असताना सुद्धा अजूनही भारतातील भारतीय समाजातील बहुसंख्य लोकांच्या मनात धार्मिक श्रद्धा अगदी जाज्वल्य स्वरूपात टिकून आहे. परंतु लोकशाही एवढा श्रेष्ठ धर्म जगात दुसरा कोणताही नाही. प्रत्येक मनुष्याची बुद्धिवैभवाचे मानसिक सामर्थ्य आणि त्याचे हृदयाचे गुण या सर्वाच्या म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाला, उत्कर्षाला संधी देणे यापेक्षा उदात्त विचार कोणते? प्रत्येक व्यक्तीला हक्काने अन्न, वस्त्र, निवारा आणि उद्योग मिळणे हे कोणत्याही दाना दानापेक्षा श्रेष्ठच आहे. याचा विचार जनतेने केला पाहिजे. मानवाची प्रतिष्ठा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता व भौतिक अधिष्ठान या मौलिक तत्वांच्या अंगीकाराने संपूर्ण मानवजात गदगद होऊन जाते. विशेष म्हणजे शासन संस्था या जर धर्माधिष्ठित असतील तिथे लोकशाही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शासनसंस्था धर्मनिरपेक्ष ठेवण्यात यावी आणि ती सर्वथैव योग्यच आहे अशी तरतूद भारतीय संविधानात करून ठेवली. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.